ते सगळं पानच आहेत बघ. सगळं पानच आहे.
वाव, काय लोकेशन आहे. अरे वा, कुठे चाललो आपण? हं? कुठे चाललोय? कंटाळा आला लगेच. हं? अच्छा का? कुठे चालली तू सांग? तू कुठे चालली दादासोबत? सांग, कुठे चालली? लग्नाला होय?
कितीही केस विंचरून या घरातून व्यवस्थित, रिक्षामध्ये ना त्याची वाट लागणार म्हणजे लागणार. म्हणजे आता माझे केस बघा, पुढचे एकतर कुरळे आणि लहान आहेत, त्याच्यामुळे ते एकदम उडून असे वेड्यासारखेच झाले होते. आणि रेवाचा काय मूड एकदम म्हणजे असा वेगळाच होता, कारण उन्हाळ्यामुळे ना तिला ना सारखं तहान तहान होत होतं. आणि हवा येत होती रिक्षातून, पण एकदम म्हणजे गरम हवा, तर त्याच्यामुळे तिला कंटाळाच आला होता. आणि आज तिने सिल्कचा ड्रेस सुद्धा तिला मी जो विचारलं होतं की तू घालणार आहे का, तर तिचा चेहरा असा झाला ना, म्हणजे मला कळून गेलं <laughs> की बाबा ही काहीतरी म्हणजे कंटाळलेली आहे भरपूर गरमीला. तर त्याच्यामुळे मी म्हटलं की छान कॉटनचा साधाच तिला फ्रॉक घालावा. आणि ती तयार झाली येण्यासाठी, पण तिला आज काहीच नव्हतं, म्हणजे क्लिप लावायचा नाही, टिकली नको, काही म्हणजे काहीच नको होतं. तिला कंटाळा आणि तिला कपाळावर सुद्धा घामोळ्या आल्या, त्यामुळे तिला त्याचा त्रास होतोय, तर त्याच्यामुळे तिला काहीच नको होतं. तर आमच्या एका अंबरनाथमधल्याच मित्राचे लग्न होते आणि ते लग्न होते बदलापूरला. आणि बदलापूरला जे लोकेशन त्यांनी निवडलेले होते तिथे ते त्यांचं म्हणजे मुलीचं देवस्थान होतं, तर त्यामुळे त्यांनी ते लोकेशन निवडलं. आणि मी जस्ट गुगलवरती सर्च केलं होतं, तर लोकेशन खरंच खूप सुंदर होतं. आणि तिथे हनुमान मंदिर होतं, राम मंदिर सुद्धा होतं. तर मी विचार केला की आता सुट्ट्या तर लागलेल्या आहेत मुलांना, तर एक म्हणजे म्हणतात ना सुट्टीमध्ये कुठेतरी फिरायला नेल्यासारखं होईल. कारण आम्हाला असं बघायला गेलं तर आमचं गाव खूपच लांब आहे सुट्टीत जाण्यासाठी, आणि तिथे आमचं स्वतःचं असं काहीच नाही आहे बँगलोरमध्ये. आणि त्यामुळे असं छोट्या मोठ्या पिकनिक असतील तर बरं आहे जवळच्या जवळ. आणि गुरुवार असल्यामुळे यांनाही सुट्टी नव्हती अजिबात. आणि त्यांना ऑफिसमध्ये बरेच म्हणजे त्यांचे मोठे मोठे प्रोजेक्ट आता चालू आहेत, त्याच्यामुळे त्यांना कामाची खूपच गडबड असते, त्यामुळे ते सुट्टीसुद्धा घेऊ शकत नव्हते. त्यामुळे आम्ही ओला ऑटोनी इथे येऊन पोहोचलो. इथे बघा बाहेरच असं गेटवर संकटमोचन हनुमान मंदिर ट्रस्ट असं लिहिलेलं होतं. आणि हा जो जवळपास जो भाग होता तो सिटीपासून थोडासा लांब होता, तर त्याच्यामुळे इथे खूपच छान अशी ग्रीनरी होती, वातावरण अतिशय सुंदर, म्हणजे बाहेर एवढं ऊन होतं तरी सुद्धा इथे इतकी झाडं असल्यामुळे थंडावा चांगला आणि बऱ्यापैकी जाणवत होता.
बघू शकता इथे भरपूर सारी झाडं होती आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं होती. सगळ्यात पहिल्यांदा मी तर आंब्याचं झाड शोधत होते की छान अशा कैऱ्या कुठे मिळतायत का, पण आंब्याचं झाड तर मिळालं पण कैऱ्या कुठे मिळाल्या नाहीत. बहुतेक आधीच कोणीतरी काढून घेतल्या असाव्यात. आणि इथे आत प्रवेश करताच डाव्या बाजूला भव्य असा लग्न मंडप घातलेला होता आणि इथे समोरच इकडे मोठं असं तळं आहे आणि ते तळं अजिबात दिसत नव्हतं, कारण त्याच्यावर पूर्ण अशी हिरवी चादर होती पानांची. आणि मला तेच आश्चर्य वाटत होतं की जराही पाणी कसं दिसत नाहीये आणि पूर्णच्या पूर्ण हिरवा गालीचा असतो ना पांघरलेला, तसा हा हिरवा निसर्ग वाटत होता तलावाचा. शांततेचा आवाज यावा इतकी शांतता होती इथे आणि खरंच खूप मन प्रसन्न झालं हिरवगार बघून. आणि इथे बघा संकटमोचन हनुमान मंदिर इथे वर पहिल्या मजल्यावर होतं. तर पहिल्यांदा आम्ही तिथे दर्शन घेतलं आणि मग पुढे निघालो. आणि त्यानंतर इथे बघा नाश्त्यासाठी त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता नाश्ता करून घ्या आणि नाश्त्याची वेळ आता म्हणजे होत आलेली होती. तर इकडे सर्वजण असे त्यांचे पाहुणे बसलेले होते. खरे परिवार आणि कुलकर्णी परिवार यामध्ये हा लग्न सोहळा होणार होता संपन्न. आणि इथे बघा त्यांचे पाहुणे सांगत होते आम्हाला की इथून तुम्ही नाश्ता घ्या. तर इथे खोबऱ्याची वडी होती, इडली, सांबार आणि चटणी, चहा, कॉफी असा इथे नाश्त्याचा एकदम सिंपल मेनू होता. तर मुलीकडचे साऊथ इंडियन असल्यामुळे हुबळीकडचे, तर त्याच्यामुळे इथे त्यांनी साऊथ इंडियन मेनू ठेवलेला होता, जो की आमचा एकदम कम्फर्टवाला मेनू होता, कारण इडली म्हणजे मुलं खुश होतात एकदम. तर आधी इथे मी रेवासाठी इडली चटणी वगैरे घेतलेली होती आणि नुकतेच आलेलं असल्यामुळे खूप गरम होत होतं, त्याच्यामुळे थोडा वेळ मी रिलॅक्स बसलेले होते आणि पाणी वगैरे घेतले. तर पाण्याची इथे एकदम उत्तम सोय होती.
तर थोड्या वेळाने इथे माझा आणि ऋषीचा पण नाश्ता झाला. आणि इथे मागच्या बाजूला ना खूप सुंदर झाडं होती, फुलं होती, पण जी सगळी फुलं होती ना चांगली चांगली ती एकदम लांब होती. तर मला इथे लकीली जवळ असं एक जास्वंदाचंच फूल मिळालं, दुसरं कुठलंच फूल मिळत नव्हतं. तर बदलापूरमध्ये मला इतका सुंदर निसर्ग एकदम असा हाकेच्या अंतरावर मिळेल असं वाटलं नव्हतं. मी तर इथे पहिल्यांदाच आलेले होते. तुमच्यापैकी कोणी जर इथे अनेक वेळा येऊन गेलं असेल किंवा ही जागा पाहिलेली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे बघा रेवा आणि ऋषीची ना चालू होती एकदम मस्ती. तर रेवाला या ओंडक्यावरती लाकडाच्या उभं राहायचं होतं, तर मी तिला ओरडले कारण कुंपण होतं आणि पुढे खूपच जास्त गर्द झाडी होती. आणि इथे बघा रेवा चालू आहे खेळ तिचा जास्वंदाच्या फुलासोबत. आणि इथून वरून पण इथे लोखंडी बॅरिकेड त्यांनी लावलेले होते. आणि इथे एक ज्या आजी होत्या त्या ओरडत होत्या की लहान मुलांनी बिलकुल खाली जायचं नाही, कारण हे जे तलाव होतं ते खूपच आतमध्ये खोलवर आहे आणि त्याची खोली खूपच जास्त आहे, म्हणजे कोणाला माहिती पण नाही आहे इथे किती खोली आहे काय ते. पण त्या आजी ओरडत होत्या की किती खोल आहे वगैरे तुम्हाला माहिती नाही आहे, तर कुणी म्हणजे लहान मुलांनी नाही आणि मोठ्या माणसांनी सुद्धा इथे जाऊ नका, वरूनच काय फोटो काढायचे ते काढा. त्यानंतर इथे आम्ही आतमध्ये आल्यानंतर विधी होत होते आणि ते भटजी सगळं सांगत होते काय काय कसे कसे विधी आहेत. ते इथे त्यांनी सोळा दिवे करून आणलेले होते आणि अगदी शास्त्रोक्त पद्धतीने इथे सगळा विवाह संपन्न होत होता.
हे बघ ना, हे बघ इकडे काढतो आपण.
इदानीं तव पुत्राय दत्ता स्नेहेन पाल्यता.
तर इथे गुरुजी सगळं काही सांगत होते, हे जे सोळा दिवे असतात ते कशासाठी आहेत लावलेले आणि मुलगी जी असते तीच वंशाचा दिवा असते, कारण ती वंश वाढवते. आपण उलटं चुकीचं करतो की मुलाला वंशाचा दिवा मानतो. तर असे काही एक वेगवेगळ्या छान अशा गोष्टी ते सांगत होते आणि विधिवत सगळा सोहळा पार पाडत होते. तर इथे आत्ता जवळजवळ अकरा वाजले होते, त्यामुळे इतकी जास्त लोकं आली नव्हती. जवळजवळ बारा अडोतीसचा मुहूर्त होता, पण आम्ही मात्र उन्हाच्या आधी इथे आलो, कारण नंतर एकदमच जास्त ऊन होऊन जातं. जवळजवळ नऊ वाजल्यापासूनच हल्ली खूपच ऊन लागतं आहे. आणि इथे बघा आता सुनमुख बघायचं म्हणून तिथे आरसा वगैरे घेऊन आलेले होते, तर गुरुजी सगळं सांगत होते कसं करायचं ते.
करण्यासाठी आपल्या मुलीला त्यांच्याकडे दिलेलं आहे आणि ती जबाबदारी सुनेची त्यांच्यावरती दिलेली आहे. म्हणून प्रत्येकाच्या म्हणून हातात येत नाही, दिवे डोक्यावर येतात, कारण जबाबदारी ही डोक्यावर घ्यायची असते. हा, म्हणून प्रत्येकाच्या ह्याच्यावर डोक्यावर ठेवलेले होते दिवे. आता सुनमुख बघायचं आहे आणि तोंड गोड करा.
हे नवरा मुलगा, नवरी मुलगी आणि नवऱ्या मुलाची आई असं तिघांचा इथे आरशामध्ये चेहरा दिसला पाहिजे, अशा प्रकारे तो फोटो काढला जातो आणि याला सुनमुख बघणं असं म्हटलं जातं. तर हे बऱ्याच मराठी ब्राह्मण लग्नामध्ये अशी पद्धत आहे.
मुलाच्या आईचा चेहरा बघा.
वेणी खणी वेणी काढायची, जसं आई लहानपणी करते बघा, आरशात बघून असं ती करेल. हा, छानपैकी बस. हा फोटो आला, झालं. हे द्या इकडे, हे द्या इकडे. आता हे बघा, हे जवळ सारखा मुलांनो आईच्या जवळ कोण सरक अशी नाही. हे बघा, दोन्ही खांद्यावर ना हात अशी चालेल.
नाही,
या तुम्ही सुद्धा दोन्ही मुलांना साखर भरवा, हा, कसंही भरवा.
हर हर शंभो कर तू. हर हर शंभो. हम्म. हर हर शंभो नमामि शंभो हर हर शंभो. है ना रेवा छान छान करते.
पाणी पडते मम्मी.
हा, तसंच पडतं पाणी.
हा,
आणि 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 नंदी नंदी कुठे नंदी?
इथे नदी.
हा, चला. आणि नागदेवता म्हणायचं. काय म्हणायचं?
ते ना.
हे बघ इकडे पण आहे, हे बघ, हे बघ नागदेवता. बाप्पा जय कर.
मम्मी.
हर हर शंभो कर.
मम्मी, ते तर त्रिशूल आहे.
त्रिशूळ आहे. अच्छा, घ्यायचं नाही पण ते आपण, हा, नाही तर घेशील तू. चला.
सदा घे.
आता आता हनुमान मंदिरात जाऊया आपण. हा, चल.
हा.
तर आल्या आल्या इथे आम्ही आधी दर्शन घेतलेलं होतं, पण रेवाला पुन्हा एकदा देवळात यायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा एकदा आलो आणि मग मी इथे थोडंसं शूट केलं. तर इथे आता चैत्रागौरीचं नवरात्र होतं, तर त्याच्यामुळे इथे बघा छान अशी पूजा आणि व्यवस्थित असा आरास होती इथे मांडलेली. आणि इथे राम लक्ष्मण सीतेची आणि इथे एका महाराजांची छोटीशी प्रतिमा होती. तर रेवा इथे आतमध्ये जाण्याचा सारखा हट्ट करत होती, पण इथे अलाउड नव्हतं आतमध्ये जाणं, त्याच्यामुळे मग मी तिला ओरडून थोडंसं इकडे बसवलं होतं. आणि त्यानंतर इथे बघा हनुमान चालीसा लिहिलेली होती, अतिशय सुरेख होती ही फ्रेम आणि खूप मोठी अशी होती. आणि त्यानंतर इकडे हनुमानाची अशी स्वयंभू मूर्ती होती आणि इथे सुद्धा तेल वगैरे वाहण्यासाठी त्यांनी प्रवेश नाकारलेला होता. आणि रेवाचं तर सारखं इथे हर हर शंभोच चाललं होतं. म्हणजे पहिल्यांदा ती तिथे ज्या बिसलेरीच्या बॉटल होत्या त्या सगळ्या आणून इथे महादेवावर ओतत होती. त्यानंतर इथे तिला तांब्या मिळाला, तर त्या तांब्यानी सारखं हर हर शंभो चालू होतं आणि जवळजवळ असं चार पाच वेळा झालं. त्यानंतर मग परत मला तिला आतमध्ये घेऊन जायला लागलं, कारण इथे जे पण पूजा करायला येत होते त्या सगळ्यांसोबत ती पुन्हा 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 पूजा करत होती. आणि मला असं वाटत होतं की बाबा आता हर हर शंभो हिच्या पूजेने प्रसन्न होऊन प्रकटच होत आहेत की काय, <laughs> इतकं हिचं मनोभावे सगळं चालू होतं.
दे. हा, ठेवून दे. ठेवा. हा, मस्त शाणी आहे. बाप्पा जय कर आता. बाप्पा जय करायचा हर हर शंभो केलं. हा, वा वा, छान. हर हर शंभो.
त्यानंतर इथे अक्षदाची वेळ होत होती, त्यामुळे अक्षदा वाटप चालू होतं आणि नवऱ्या मुलाला नवऱ्या मुलाचे मामा घेऊन चाललेले होते स्टेजवर आणि नवऱ्या मुलीचं सुद्धा आता इथे आगमन होणार होतं.
उभे वाचौ वदति सामगायेव गायत्रं यत्रैको वञ्च नो राजसे उद्घाते जगुनेसामगायसि ब्रह्मपुत्रै वसवाने शुशंससि वृषे भवाशेषोमति. मंडपामध्ये स्टेजवरती यायचंय, मुहूर्ताची वेळ होत आलेली आहे.
त्यानंतर इथे नवऱ्या मुलीचे आगमन होत होते. नवऱ्या मुलीचा मामा तिला घेऊन येत होता स्टेजवरती. आणि मला त्यांची हेअरस्टाईल जी होती ती खरंच खूपच आवडली होती. अतिशय सुंदर पद्धतीने हेअरस्टाईल केलेली होती. त्या हेअरस्टाईलचा मी फोटोसुद्धा काढला होता. आणि ही त्यांची जी मोठी बहीण आहे त्यांनीसुद्धा एक साधीच वेणी, पण त्याला जे लावलेलं होते ना मोत्याचं असं एक आपण असं म्हणू फुलपट्टा किंवा पट्टा असं म्हणू शकतो डिझाईन, ते खरंच खूप सुरेख होतं आणि ते मला खूप छान वाटलं बघण्यासाठी. आणि मी असं पहिल्यांदाच पाहिलं मोत्यांचं, इतकं सुंदर होतं ना त्यामुळे. आणि वरून ते पूर्ण असं वेणी पुरतं, इतकं छान वाटत होतं ते. आणि आता इथे सगळी पाहुण्यांची जमाजमा होत होती, अक्षराची वेळ झालेली होती.
मुरुडं विनायकमहं चिंतामणी सेवनं लेण्याद्र्यो गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे जन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. मंगलम शुभमंगल सावधान.
अंबा अष्टभुजा त्रिलोक जननी देवी कुल स्वामिनी आले लग्न घरा निवास करण्या आवाहना ऐकुनी आता तीच उभे मुठीत मिटल्या घेऊन या अक्षता माते हो वरदायिनी वधूवरा कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
अक्षदा पडल्यानंतर सप्तपदी आणि इतर काही विधी होणार होते, त्यामुळे इथे आम्ही जेवणाच्या इथे पोहोचलो. तर इथे बघा दोन काउंटर होते, अन्नपूर्णा केटरर्स म्हणून हे होते आणि इथे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे सॅलड ठेवलेले होते.
कसं होतं लग्न?
चांगलं.
चांगलं, मज्जा आली ना?
हा हा.
काय काय केलं रेवाने?
इथे लग्नामध्ये खाना खाल्ला आणि पाणी पिली, सगळं खाल्लं.
अच्छा, आणि बाप्पा थांब जरा.
रेवा फक्त एक गोष्ट विसरली.
आणि बाप्पा जय पकडला आणि बाप्पा जय पाणी पण टाकला.
हा, बाप्पा जय केला, बाप्पा जयवर पाणी पण टाकला है ना?
हाला हाला बाबा.
हा, हर हर शंभो केलं तिने. खूप मज्जा आली आणि उन्हाळ्यामुळे त्रास होत होता, पण पाणी
एक गोष्ट फक्त
आता आम्ही
भरपूर.
रेवा एक गोष्ट मिस केली.
जातोय आमच्या घरी.
हा, काय मिस केली बोल, इकडे बघ. हा बोल,
रेवा फक्त एक गोष्ट मिस केली.
बोल ना.
मला मला इथे बसायचंय.
हा, तर रेवाने आणि मी आईस्क्रीम खाल्लं नाहीये, कारण आम्हाला आहे थोडी थोडीशी सर्दी आहे ना.
हा
दादाला नाही, पण मला नाहीये.
रेवा शाणी आहे, दादाला नाही सर्दी. आणि रेवाने ताक प्यायली माझ्यासारखं आहे ना, है ना? ताक कसं होतं छान छान ना, थंड.
हा ना.
आणि मी पण ताक प्यायले. ओके ना?
आणि मी पण.
आणि लग्न सोहळा छान होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल
पुन्हा धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद.
बाय.